यानंतरची बातमी आहे राजकीय. Nana Patole आणि उद्धव यांच्या संदर्भातील. पटोलेंचा फोन उद्धवनी घेतला नाहीये आणि त्यामुळे आता चर्चा निर्माण झालेली आहे. विधान परिषद निवडणूक गुंता हा सुटलेला नाहीये. शिवबाटाचे आमदार उद्धव यांना महाराष्ट्र Congress अध्यक्ष Nana Patole यांनी उमेदवारी संदर्भात चर्चा करण्यासाठी संपर्क केला, मात्र उद्धव यांनी फोन घेतला नसल्याची तक्रार पटोले यांनी केलेली आहे. प्रसार माध्यमांकडे बोलून त्यांनी ही प्रतिक्रिया दिलेली आहे. विधान परिषद निवडणुकीवरून आता अनेक चर्चा निर्माण झालेल्या आहेत. Nana Patole यांनी केलेला फोन हा उद्धव यांनी उचललेला नाही आणि यावरूनच आता चर्चा निर्माण झाली आहे. याबाबतची सविस्तर प्रतिक्रिया Nana Patole यांनी प्रसार माध्यमांना दिली आहे. तर Nana पटोलेंचा फोन हा उद्धव यांनी घेतलेला नाहीये. विधान परिषद निवडणूक गुंता हा सुटलेला नाहीये आणि या सगळ्या संदर्भात चर्चा करण्यासाठी Nana Patole यांनी उद्धव यांना फोन केलाय, मात्र त्यांनी तो फोन घेतलेला नाहीये. तशी प्रतिक्रिया Nana Patole यांनी प्रसार माध्यमांसमोर दिली आहे. महाराष्ट्र Congress अध्यक्ष Nana Patole यांनी उमेदवारी संदर्भात चर्चा करण्यासाठी संपर्क केला, मात्र उद्धव यांनी फोन घेतला नसल्याची तक्रार पटोले यांनी प्रसार माध्यमांकडे केली आहे.